व्हायरल झाला त्याच्यानंतर मी जाऊन तक्रार केली पण तो व्यवस्थित व्हॉट्सअप चॅट वारल्या वा, वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एक तर पहिली गोष्ट मी ऍपल फोन वापरतो तो चॅट जो त्यांनी फोटो काढलेला आहे तो आहे अँड्रॉइड फोन म्हणून त्याला दोन बार दाखवले दोघांचेही सिग्नल्स वेगवेगळे आहेत दोघांवरती स्क्रीनवरती आहेत ते वेगवेगळे हा एक भाग झाला चोरीचा दुसरा भाग म्हणजे फोटो माझ्या वरती जो डीपी आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅशन नाही पॅशन आहे हा व्हॉट्सअप डीपी आहे हे मूर्ख ज्यांनी माझा व्हॉट्सअप निर्माण केलाय तो चॅट निर्माण केलाय त्यांनी वापरलाय माझा फोटो आणि जो फोटो मी कधी वापरला वापरतच नाही फार पूर्वी वापरायच मी पोलिसांमध्ये तक्रार केली पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली आता पोलीस म्हणून चौकशी करूया चौकशी करायला काय नाहीच आहे खोटा व्हॉट्सअप चॅट आहे आणि मी सगळे पुरावेच दिलेत की कसा व्हॉट्सअप चॅट खोटा आहे एक तर मी मराठीत कधीच जास्त टायपिंग करत नाही माझा जो मराठीत व्हॉट्सअप जातात त्याचं टायपिंग ते पोलिटिकल असतं ते सामाजिक असतं त्याचं टायपिंग माझा माझा खाजगी माणूस करतो मी कोणाशीही पर्स इंडिव्हिज्युअल चॅट करतो तो चॅट माझा कधीही मराठीत नसतो मराठीत इंग्लिशमध्ये मी मराठी टाईप बाकी माझे जे लेख येतात किंवा जे येतात ते मी सांगतो मी हे हे, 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 हे टाईप कर आणि ते टाईप करून माझ्याकडे तपासून मी रासतो त्या चॅटमधन महत्वाचं जे सांगायचं आहे महाराष्ट्राला की या लोकांची घाणेरडी मानसिकता किंवा अख्ख चॅट वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हीन वृत्तीची माणसं खाणेरडी त्या चॅटमध्ये काय लिहिलंय त्यांनी कि दली दली विक की तू दलित आणि मुसलमानांना घेऊन ये त्यांना पाहिजे तर पैसे दे दलित आणि मुसलमान काय विकले विकत घेऊ शकता असं काय यांना वाटत की काय या जे कोणी करतायत हे धंदे ते एका गटाचे ते एका राजकीय पक्षाचे मला त्या राजकीय पक्षाचं नाव नाही घ्यायचं त्याच्या नेत्याचं नाव नाही घ्यायचं त्या नेत्याने पण बघावं दलित आणि मुसलमान हे का काय बाजारात ठेवलेत काय भाजीपाल्याच्या गाडीवरती की घ्या यांना विकत कसं काय लिहू शकता तुम्ही त्यांना जाऊन पैसे देऊन ये दुसरी गोष्ट दीपक केदारचं नाव आलं कुठं दीपक केदार पण विचारात आली आंबेडकर आईट आंबेडकर विचारांचा खंदा कार्य करता तो माझा माणूस आहे त्याला संधी द्या अरे असं कोण बोललं कधी बोललं दीपक केदारांनी मी कधी भेटलो म्हणजे हे किती यांच्या मनामध्ये जाती धर्मद्वेष भरलेला आहे ह्याचा भक्कम पुरावा त्यांनी उपलब्ध करून दिला म्हणजे खोटं काम करायचं आणि खोट्या कामात आपला खोटेकडेपणा आपली मानसिक वृत्ती सगळी दाखवून दिली ते एका चॅट नाही आणि याचा दाखल केलेला आहे गुन्हा दुर्दैवाने त्याच्यात एक वकील आहे ते असे दाखवत आहे बघा हा चॅट आहे आणि हा चॅट अरे बाबा तू वकील आहेस तू आधी कन्फर्म कर तू चॅट आलाय कुठन कोणाचा आहे आणि आता मला सांग तू तुला पाठवला कोणी सांग टी व्ही वरती कि मला हा चॅट हिंनी दिला हा तिथं तू निर्माण केलायस नाही तर तुला कुठेतरी पाठवलाय दोन्ही लागतील आता मी स्वतः जाऊन तिथे नंतर मी उशीर झाल्यानंतर मी बाहेर पडल्यावर माझ्या कार्यकर्त्यांनी सही केले मी स्वतः बसून पोलीस स्टेशनला सवी करायला लागलो आता मला माझे फक्त जे तिथले नवीन अधीक्षक आहे पोलीस अधीक्षक त्यांना विनंती कि काव्यात का कोणतरी आहेत त्यांना त्यांना विनंती आहे की बघा जरा हे भाषण संपल्या संपल्या अरे जर सकाळचा होता तर सकाळी आला असता तो भाषण संपल्यावरती कसा घ्यायचो अचानक जे मी आता मला आता सुद्धा एक मेसेज आहे तुम्ही शोधतोय अतिशय अर्वाचच्या भाषेत अश्लील भाषेत शिवीगाळ मारायची धमकी अजून माज गेलेला नाही अजूनही मस्ती गेलेली नाही काय भीतीच नाही आता तक... म्हणजे आता हा डायरेक्ट धमकीचा बॉक्सात आहे त्याच्यात शिव्या आहेत मी आता पोलिसांना पाठवणार आहे नाव आहे त्याच्यात नाव नाही आहे नंबर आहे मी आता नंबर व्हॉट्सअप याच्यावर टाकणार आहे सगळं चॅटच टाकणार आहे ट्विटरवरती पण यंत्रणेची भीतीच राहिलेली नाही द्या धमकी आता आमदाराला धमकी द्या काय होत आहे द्या त्यांना हे माहित नाही हा आमदार न घाबरणार आहे तुम्ही मला शिव्या द्या मी माझ्या मुद्द्यावरनं बाजू नाही होणार मी अजूनही सांगतो माझी लढाई ही आहे तुम्ही माणसं माराल आणि जातीचं नाव घेऊन मागे लपहाल तर ते नाही चालणार मी पण त्याच जातीत जन्माला आलो पण माझ्या अंगात वसंतराव नारायणराव नाईक या स्वातंत्र्य सैनिकाचं रक्त आहे जिने आपली करोडो एकरची जमीन शैक्षणिक संस्थेला दिली मी त्या हमालांच्या जातीतनं येतो जिनी एकोणीशे तेवीस साली शिक्षण संस्था काढण्यासाठी की कोणी परत हमाली करायला मुंबईत येऊ नये सिन्नरच्या मुख्य मुख्य जागेमध्ये चौदा पंधरा एकर जमीन त्या काळी घेतली होती त्यामुळे हे असलं बंजारी समाजा लोकच कारण नसताना बदनाम करू नका तुमचं काय असेल ते तुम्ही बघून घ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही पण असे जात जात जातच्या मागे लपू नका आणि तुम्ही मला जातीवरनं घाबरवणार असाल तर माझा धर्म हा माणुसकीचा आहे महाराष्ट्र धर्म आहे तो माणुसकी मारली गेली तर स्वतःच्या सगळ्या सैरांनाही न सोडणाऱ्या शिवाजी महाराजांचं राज्य आहे तर इतिहास वाचा हिरोजी फोरजनला काम माफ केला नाही शिवाजी महाराजांनी वाचा तुम्ही स्त्रियांवर अन्याय कराल तुम्ही गरिबांवर करा, करा। अन्याय कराल स्वतःच्या जातीवाल्यांवर अन्याय कराल आणि तरी म्हणाल जातीचं नाव घ्याल आज मला हजारो जातीचे फोन येत आहेत की साहेब बरं झालं तुम्ही बोलला तर निष्कारण लोक आमच्याकडे शंकेच्या नजरेने बघत आहेत तर ही जात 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 या जात महाराष्ट्राचं वाटोळ करून टाकेल म्हणजे तुम्ही आता जर खून त्या रक्त काढलेल्या माणसाच्या रक्तावर पण जात बघणार असेल तर माणूस की संपलीच अरे काय डिस्टर्ब करता यार कोणाचा असेल तर काढा ना बाहेर त्याच रुपनी डोंगरी आता म्हणतात की आवडांचा बुरखा पिढा वगैरे असेल पारे <laughs> ते असले असले खूप बघितले मी कायदेत मला त्याची काळजी आहे की उद्यापासून कॅलायन जायचेच नाही त्यांना यांना कायद्याचं ज्ञान नाही मला बाकी कसली काळजी नाही माझी काळजी नाही मला मला त्यांच्या उद्या आशील जातील की नाही घरात त्यांच्या प्रश्न तिथे उभा राहील फॉरवर्ड केलेला चॅट हा आणि गुन्हा आहे हे माहिती का तुम्ही कुठलीही काही आलं म्हणून फॉरवर्ड नाही करू शकत तो कायद्याने गुन्हा आहे आणि वाईट ह्या गोष्टीच की तुम्ही दलित आणि मुसलमान कुठनं शोधून काढलेत म्हणजे खोटं केलं ते पण दलित आणि मुसलमान की त्यांना पैसे द्या आणि त्यांना घेऊन ये अरे असं कोण लिहितं का दलित आणि मुसलमानांना घेऊन ये म्हणजे मी तरी ललि लिहित माणसं घ्या या असं लिहू शकतो माणूस की बाबा माणसं घेऊन रे नॉर्मल प्रॅक्टिस मध्ये आपण झालो माणसं घेऊन ये मला कोणाचं दुसरी गोष्ट <laughs> कितीही रागात असतो कितीही रागात तर माझी मॅक्झिमम मर्यादा आहे अजित पवार असं नाही एरवी मी अजितदादाच म्हणतो आजपर्यंत माझ्या आयुष्यात अजित हा शब्द कधीही तोंडातनं काढलेला नाही पाहिजे त्यावरती हात ठेवू शकतो की अजित हा शब्द माझ्या तोंडातनं निघूच शकत नाही मी साहेबांच्या पक्षातला कार्य करताय मी साहेबांचा सा कार्य करताय लोकांशी कस लोकांशी बोलताना कसं बोलावं किंवा त्यांच्या अपरोक्ष बोलताना त्यांच्याविषयी किती मान ठेवावं मनामध्ये ठीक आहे माझा नेंद वैचारिक काय जे काय असेल ते असेल पण त्यांना अजित हा एकेरी शब्द मी कधीही काढलेला नाही मी अजित पवार बोललो मी जे केलंय ते अमान्य कधीच करत नाही तुमचे कार्यकर्ते खोटा व्हॉट्सअप करताना बरोबर अजित हे नाव कसं देऊ शकतात हे सगळे चेहरे कसे उघड होतात बघा फटाफट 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 अरे खोटं करताना पण अक्कल कर लागते खोटं करताना व्हॉट्सअप ठिकाणी असं हे वरनं तुम्ही काही मॅनिप्युलेट करू शकता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि व्हॉट्सअप मिक्स केला तर तुम्ही काही करू शकता आणि आता तेवढी मॅच्युरिटी लोकांमध्ये आहे की हे जे व्हॉट्सअप चॅट वगैरे हो आता कालपासून तुम्हाला माहिती आहे का कोणाकोणाचे व्हॉट्सअप चॅट त्यांनी हे केलेत पीएम साहेबांचा फोटो लावून व्हॉट्सअप चॅट तयार केलेत लोकांनी आता अमित शहाचा फोटो लावून व्हॉट्सअप चॅट तयार केलेत देवेंद्र फडणवीसांचा फोटो लावून व्हॉट्सअप चॅट तयार केलेत एडिटिंगला काय फोटो लावायचा त्याचा खाली चॅट लिहायचा झालं का पोलीस काही होणार नाही का काल एफ आय आर घ्यायला मी स्वतः गेलो इथे बसलो दीड दोन तास त्यांचे जे पी आय होते खेडकर त्या ते तिथे बसलेले होते माझ्या माणसाला तो एफ आय आर नोंदवण्यासाठी नंतर साडेचार तास लागले जास्तच आणि मी इतके पुरावे दिलेत ना की तो चॅट कसा म्हणजे ज्या कोणी तो ट्विट केला आहे त्या ट्विट केलेल्या माणसाला फक्त विचारायचं की बाबा तुला कोणी दिला हा चॅट आणि मी ते सांगितलंय ना की माझा फोन ऍपल आहे आणि तो जो चॅट आहे तो वरचा आहे मी अँड्रॉइड वापरतच नाही मी जो माझा जो फोटो वापरलाय तो फोटो कधी वापरतच नाही माझा व्हॉट्सअपचा जो डीपी आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे एक पकडायचाच असेल से तर पोलिसांना दोन मिनिटाचं काम आहे कारण का चोरी येते काही खरं केलेलं नाही की आम्ही फेसबुकला पाठवू आम्ही ट्विटरला पाठवू माहिती घेऊ काय माहिती घ्यायची गरजच नाही ज्यांनी हा ट्विट केला आहे त्याला विचारायचं तुला दिला पुने रहा। इतका साधा प्रश्न आहे बघूया आता पोलीस बीड मध्ये करतील अशी मला फार आशा पण बघूया आता एवढं सगळ्या घडल्यानंतर पण जर पोलीस करणार नसतील तर दुर्दैवीची बाब आहे आणि जे मी सांगितलं ते खूप मोठं आहे की एखा एखादा माणूस फोन करून हे सांगण्याची हिंमत करतो की तू सा म्हणजे जे, जे काय भाषा त्यांनी वापरली मी त्यालाही सांगितलं की मी माझ्या जो आहे त्याच्याने एक टक्काही बाजूला सरखणार नाही तुम्ही कितीही धमकवा तुम्ही कितीही जातीची बंधनं घाला मी पण त्याच जातीचा आहे ज्या गावच्या बाबडी त्याच गावच्या बोरी त्यामुळे जातीचा अं जेवढा अभिमान तुम्हाला आहे तेवढाच अभिमान मला आहे गर्व आहे पण ह्याच्यामध्ये मला शिवाजी महाराजांनी शिकवलेला महाराष्ट्र धर्माचा अधिक गर्व तो महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी मी मैदानात उतरलो आपल्या सगळ्या सोयऱ्यांच्या सोयी लावण्यासाठी राज्य व्यवस्था वापरता येत नाही ते महाराजांनी आम्हाला शिकवलेलं नाही सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन चाललाय आम्हाला फुले शाहू आंबेडकरांनी शिकवले शाहूंनी तर ते कृतीत आणलं फुलेंनी कृतीत आणलं आणि आंबेडकरांनी संविधानात आणलं त्यामुळे हे असले जात पात हे ते नागी। नागी। मी मानत नाही मानणार नाही माझी जात माझा धर्म हा पहिल्यांदा माणूस की आहे नंतर मग जे काय असेल ते मी जेव्हा ट्रेन मध्ये वाचवायला गेलो त्या आजोबांना मुस्लिम चाचा तेव्हा लोक मला शिवाय घालायचे अरे काय काय अरे काय वडल्यांच्या वायाच्या एका माणसाला सहा जण धरून चोपतात त्याचा बिचाराचा डोळा गेला त्याच्या बाजूने मी उभा नाही राहिलो तर माझ्यातला माणूस मिळालाय सोमनाथ सूर्यवंशी त्याच्या बाजूनी नाही बोललो तर मला माझं माझा अवघडल्यासारखं होईल माझं असं आठवण खात राही सगळं आजही त्याला न्याय नाही देऊ शकलो आम्ही मी, मी जाहीर माफी मागितली आहे की सोमनाथ चुरुवंशीला म्हणावा तसा न्याय मिळवून नाही हो, देऊ शकलो आपण तू मेला कसा कुठे मारला त्याला कोणी मारला त्याला काही असा पसा मिळत नाही मी काल इथेही दुःख व्यक्त केलं की सोमनाथ सूर्यवंशीचं काय संवेदनाहीन महाराष्ट्र बघण्याची सवय नाही मला आणि जाताय धर्माच्या पलीकडे जाऊन कधीतरी विचार करायला पाहिजे इथे हे सगळं आपण जाती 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 एकमेकांच्या पाया, पायात पाय घालू आणि महाराष्ट्र धर्म संपून टाकू त्याच्यासाठी मी उभा आहे माझं वैयक्तिक कुठलंही वैर नाही द्वेष नाही हे जे व्हॉट्सअप आहे त्या व्हॉट्सअपमध्येही कोणाला अटक करावी कोणावरती कारवाई करावी अशी करा बिलकुल इच्छा नाही पण सत्य लोकांच्या समोर आणि ज्यांनी केलाय त्यांनी दलित समाज समाजाचे मुस्लिम समाज माफी तरी मागाय तुमच्यावरती कारवाई नाही करायची मला दलित समाजाने ठरवलं तर तुमच्यावरती एक मिनिटात अट्रॉसिटीचे के केस राहत एक मिनिटात कारण तुम्ही अख्ख्या दलित समाजाला बदनाम करून टाक की पैसे द्या त्यांना आणि मग ते येतील दलित समाज काय विकत घेत संपूर्ण दलित समाजाला बदनाम करून टाकलं मुस्लिम समाजाला बदनाम करून टाकलं कोणी दिला तुम्हाला अधिकार काय त्या दीपक केदारची चूक तो माझा माणूस आहे तो माझा माणूस नाही आहे तो है। है। ना चा, एक चांगला नेता आहे वैचारिक बैठक असलेला नेता आहे ज्यांनी बनवलंय त्याला दादांनी विचारावं की अजित हे नाव टाईप करून कोणी व्हॉट्सअप बनवलं आणि त्यांनी कधीतरी सांगावं मी माझ्या एवढ्या दिवसाच्या माझ्या सगळ्या लढाईमध्ये मी एकदा तरी टीव्ही व्ही समोर येऊन अजित बोललोय का मी मान्य करतो मी रागाच्या भरात अजित पवार बोल पण जर राग थंड झाला की मी अजितदादांशी बोलत नाही भले त्यांचा संपर्कात नाही मी आणि मला संपर्कात म्हणजे मी एका मस्का पॉलिसी करण्यासाठी करत नाही पण जे मी करत नाही ते माझ्यावरती बोट ठेवत जावं मी त्वेषाने बाहेर पड हेच तुमचं तुम्हाला सांगायचं म्हणून मी तुम्हाला, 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 तुम्हाला बोलवलं सर तुमच्या गाडीवरचा हल्ला असेल किंवा ईमेल द्वारे बॉम्बची धमकी असेल आणि आता अशा प्रकारची व्हॉट्सअप चॅट कुठेतरी तुम्हाला डिवर्स नसतात ते ठीक आहे त्याच्याने काही फरक पडत नाही पण मला सांगायचं की माज किती आहे माज हे एवढं सगळं चालू आहे तरी त्यांना भीती नाही वाटत की आपण कशी काय धमकी द्यायची आणि त्यांच्या धमकीला मी घाबरणार नाही हे मी त्याला फोनवर ना शिव्या घालून सांगितलंय की तुझ्या धमक्यांना घाबरत नाही मी पण तुम्ही शिव्या व्हॉट्सअपवर लिहून मला पाठवतात आणि मी सांगतो मी शिव्यात गेला त्याला फोनवर दिल्या त्याला असं वाटायला नको की तो कोण मोठा दाऊद इब्राहिम आहे आणि बघ कसं मी आता मग ते लगेच व्हॉट्सअप व्हायरल करायचं मी असा व्हॉट्सअप पाठवला होता पण असं हे दहशतीचं वातावरण हे सगळं म्हणजे अनंत काळ चालत नाही कुठेतरी अंताला येत शेवटी जिंकत ते प्रेम जिंकती ती माणूस की असले याच्या या गोष्टींकडे लक्ष नाही देत पण हे पोलिसांनी लक्ष दिलं की अजूनही माज उतरलेला नाही इतका घाणेळ्या पद्धतीने हिंस्तर पद्धतीने हिनियस क्राईम पुरावे मागतात आमच्याकडे तुम्ही क्राईमचे पुरावे अरे मी दिले ना गीतेला बोलवा गीते विचारा फरार आहे दीड वर्ष झाले खोट्या गुणात ताडकवला पोलिसांनी त्याला त्याच गुन्ह्यामध्ये पण आरोपी आहे कधी विचारलं त्याच्यावरती बोलू नका आधी त्याच्याबद्दल बोला अरे काय चालू आहे यार रामकृष्ण बांगर त्यांच्या बारा संस्था खाण्याचा प्रयत्न केला तो बिचारा माणूस घरातनं पळून गेला म्हणजे पळून गेले म्हणजे बाजूला राहिले कोण घाबरत नाही पण त्यांना कसं अडकवलं पोलिसांनी रामकृष्ण बांगरांना परत सांगतो की मारले गेलेले साठ टक्के तर वंजारीच आहेत म्हणजे खुंजर आहेत ते मग तुम्ही कसले वंजऱ्यांचे पोशिंदे अणुवंज्यांचे आधारस्तंभ अणुवंजरांसाठी लढतोय कोणाने एका अख्ख्या महाराष्ट्रात कोणी सांगावं की वंजऱ्याची एक इंचाची जमीन तरी मी कधी घेतली गोवी तर नावावर काय तिथे शंभर वंजारी तयार सांगायला की आमच्या जमिनी खाल्ल्या कोणी खाल्ल्या मला नाही सांगायचं जातीला कशाला बदनाम करताय काय मराठा विरुद्ध वांजऱ्यांची लढाई नाही आहे संतोष देशमुख आहे का माझा नातेवाईक नाही माझ्या पक्षाचाही नाही माणूस की नाही एक तो एका दलिताला वाचवायला गेला होता म्हणजे त्याच्यातली माणूस की जागी होती संतोषमधली आणि बीड हा नेहमी पुरोगामीला मदत करणारा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये असं चालू आणि म्हणून मी जे काय व्हॉट्सअप चॅट फिरवला आहे ते सिरियसली घेतलं मी त्याचं कारण एकच होत की हा यांचा पडदा उघडा करायचा आणि मी व्हॉट्सअप चॅट व्यवस्थित वाचलं व्यवस्थित वाचलं दहा वेळा वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की की मनातला हा कुठपर्यंत शिरलाय शेवटी त्यांना लिहून लिहून खोटं लिहून सुद्धा दलित आणि मुसलमानान बदनाम वाटलं एका दलित दलित्यालाच खेचावं असं वाटलं आणि ज्यांच्या मनात विरुद्ध आहे त्यांनी शब्दात आलं अजित होत व्हॉट्सअपवरती काय धमकी नाही धमकी म्हणजे हेच ते काय ते फोन करायचा तो कोणीतरी आहे गरजे नावाचा कोणीतरी आहे त्याचा आता व्हॉट्सअप मिळेल मला मी जास्त काय लक्षात येत नाही असल्या गोष्टींकडे बघितलं मिळालं तर मी पोलिसांना पाठवणार आहे ते त्याच सगळं ते त्याचं नाव लिहिण्याची पण हिंमत नाही त्याच्यात नाव पण नो नेम लिहिलंय नो नेम मला नावच नाही अरे कमीत कमी बोलताना नाव ते खाली बाळा मी या नावाने तुम्हाला फोन करते या प्रकरणात आता उडी घेतलेली आहे मात्र त्या कालच्या मोर्चामध्ये नंतर मात्र त्यांचं म्हणणं की हस असेल असेल आवड असतील हे राजकीय फायद्यासाठी तिथे आले होते मुंडेंनी ज्यापासून आवड्यांच्या विरोधात सभा घेतली त्यामुळे आवड त्या ठिकाणी हे बघा विधानसभेमध्ये पहिल्यांदा ना नाव कोणी घेतलं आणि आम्ही काय करतो ते आम्ही करतो तुम्ही काय करता तुम्ही करा आम्हाला काय तुमच्याबद्दलही बोलायचं नाही आमच्याबद्दल तुम्ही चांगलं बोला अशी आमची अपेक्षाही नाही या लढाईला सुरुवात कोणी केली त्यामुळे मला काय कोण आलं माझ्याकडे कोण गेलं कोणाकडे हे मला काय बोलायचं नाही मला कोणाच्या प्रश्नाला उत्तरच द्यायचं नाही तुम्ही बांधील नाही कोणाच्या प्रश्नाला उत्तर द्यायला त्यांना काय माझ्यावरती बोलायचं ते मी जरूर बोला सत्ताधारी पक्षामध्ये देखील केली आहे त्यांनी कोणी काय केलं याच्याशी मला काही करायचं नाही हे प्रकरण राजकीय नसून हे प्रकरण सामाजिक आहे तो काय माझ्या पक्षाचा नाही आहे त्याला राजकीय वळण द्यायला तो कार्यकर्ता मुंदडाताईंचा आहे तो कार्यकर्ता बीजेपीचा आहे तो कार्यकर्ता पंकजाताई मुंढेंचा आहे त्याला राजकीय अभिनिवेश नाही येऊ हो दिला मी तो बीजेपीचा बूथ लेवलचा अध्यक्ष आहे तरी आम्ही पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवलाय आम्हाला काय करायचं नाही पक्ष असेल असेल पण असं कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही माणसाला तुम्हाला मारता येतच नाही मुंगी सुद्धा तुम्हाला संविधानाच्या नुसार मारता येत नाही इतक्या हिंस्त्र पद्धतीने हत्या होणं म्हणजे मी बॉम्ब म्हणजे मी त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट बघितला त्याचा पोस्टमार्टमचे फोटो बघितले गडावरती एकदा भाषण केलं होतं ते तिथे दुसऱ्या जागी केले होते पण त्यांनी खूप आरोप केलेले म्हणजे भावावर केले होते आणि भावाच्या मित्रावरही केले होते मला काय त्याच्यात जायचं नाही माझी लढाई स्पेसिफिक आहे आता त्या भावा भावांच्या राजकारणातही जायचं नाही काय झालं नाही कुटुंबात त्याच्यातही जायचं नाही माझं स्पेसिफिक आहे स्पेसिफिक माझा मला असं फैरी जा। नाही झालायचं मी मूळ गुन्हेगार का पकडले जात नाहीत आणि एवढ्या दिवसात एवढ्या हत्यांच्या प्रकरण आहेत त्याची चौकशी कोण करणार आणि लोक आता बोलायला तयार झाली आहेत लोक बोलायला तयार झाली आहेत रामकृष्ण मांगर घ्या जुना काँग्रेस आहे बोलून द्या पोलिसांनी आणि विचारा तुमच्याबरोबर काय काय झालं आरोपी असतील संपत्ती जप्त कोणाची कुठल्या आरोपींची आरोपींची नावातच जाहीर करावी की या या आरोपींची आम्ही संपत्ती जप्त करतोय कुठल्या केस मधली जप्त करतोय कुठल्या केस मधल्या आरोपींची संपत्ती जप्त करतोय कारण का तीन शोध आरोपी अजून काय म्हणजे वाल्मिक कराडला केल्याचं मला तरी काय दिसत नाहीत कागदपत्रात की मला कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यात मी जात नाही मी गेलेलो नाही माझ्या वैयक्तिक आयुष्यात कोणी आलं तरी मी त्याच्या वैयक्तिक आयुष्यात जाणार नाही पण आपल्याला मी सांगितलं मी फोकस्ड काम करतो त्याच्या घरी काय चालतंय हे माझं काय काम नाही ना मी त्याचं काय घरचं रेशन भरत नाही किंवा काय करत नाही मला काय करायचं मेघा मागे हिरवा लावलेल्या हिंदू भगवा लावून गणपती मूर्ती ठेवली लोकांना आजकाल कशाचं राजकारण करायला आवडत चालू सर, ने जिस तरीके से तो मालूम नहीं ये इनको मैं ना कभी इनसे बात किया हूँ ना कभी इनसे बोला हूँ ये अच्छी वकील है ऐसा मैंने सुना है सुनते आ रहा हूँ लेकिन कल जिस तरीके से उन्होंने ट्वीट किया है वो पहले खबर तो कर लेती जांच तो कर लेती पता तो करवा लेती ये कहाँ से आया है फॉरवर्ड कोई भी व्हाट्सअप मैसेज करना ये कानूनन अन गुना है और जिस तरीके से मैंने वो पकड़वा के दिया है कितना मेरा फोटो जो लगाया वो मेरे डीपी ही मेरा डीपी नहीं है मैं एप्पल यूज करता हूं मैं एंड्रॉइड फोन यूज नहीं करता हूं ऐसी दो तीन चीजें जो फोन के बारे में है उससे साफ होता है कि जो चैट है वो मैनेज चैट है और मैं मराठी में चैटिंग नहीं करता हूं किसी से मैं चैटिंग इंग्लिश में करता हूं क्योंकि मराठी लिखने में मुझे दिक्कत आती है क्योंकि इंग्लिश में फिर वो मराठी खुलो फिर वो मराठी का बिठाओ उसपे अपना इंग्लिश चालू रहता है वो इंग्लिश में ही मराठी भेज देते जो आम आदमी कहता है वो मे, वो, वो मैं कहता हूं तो इन सब चीजों को देख के वो झूठा है इसके बारे में लोगों के और देखो ऐसा है एडिटिंग इतना आसान है कि सिक्स सेवन स्टैंडर्ड के लड़के एडिटिंग कर देते कट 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 भेज जाओ लोग हंसते हैं एडिटिंग पे क्योंकि एडिटिंग तुरंत समझ में आता है कोई फोन नंबर किसी व्हाट्सएप पे आप व्हाट्सएप पे है आपका फोन नंबर नीचे आता है महाराष्ट्र में कोई भी बता दे व्हाट्सएप नीचे आता है ये व्हाट्सएप मेरा नंबर आया है व्हाट्सएप में क्या दिखाना चाहते हो तुम अरे झूठ करते समय भी कलाकारी से करना पड़ता है अपनी चोरी पकड़ी ना जाए इस द्वारा करना पड़ता है कोई व्हाट्सएप मुझे दिखा दे मैं व्हाट्सएप खोल खोल के के बता देता हूं कि उसमें नाम आता है क्या कभी किसी का चल तो ठीक तो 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 है मुझे वही चिंता है ना कि इनके यानी ये जो लोग हैं इनके दिमाग में कितना जातिवाद भरा हुआ है ठोस ठोस के क्या पैसा सिर्फ दलित और मुसलमान लेंगे ऐसा आपको कहना है क्या आप दलितों को बदनाम करना चाहते हो क्या ये तो पूरे महाराष्ट्र दुनिया देश के दलितों का नाम आ गया इसमें तुमने किसी का नाम ही नहीं लिखा दलितों को पैसा दो अरे दलित कहां से है है इधर वो दलित जो पैसा लेता है आपको मालूम है क्या उसका घर मालूम है क्या आपको ये फॉर फॉर दलितों को समझते क्या आप मैं मेरे जो मेरे दोस्त भाई है उनको उनको पूछना चाहता हूं जहां पूछो उनको सवाल हमको ये चाय बताओ जितेंद्र राव का है तो हम जितेंद्र मेरे ऊपर किस डाल तरीका है दलित और मुसलमान बदनाम करेगा तो किसको भी करोगे क्या विधानसभा में आपने जिस तरीके से का नाम था कोई भी विधायक खुलकर बोलने को तैयार नहीं आप एक बात देखो तो मेरा मैं कौन क्या करता है मुझे कोई लेना देना नहीं है सवाल यह है कि जो करेगा उसका जो भी है वो फाड़ के फेंक देना चाहिए दहशत ऐसी महाराष्ट्र में नहीं चली मैं सोमनाथ सूर्यवंशी के लिए भी लड़ा हूं मैं मणियार चाचा के लिए भी लड़ा हूं मैं वाल्मीकि तरह के खिलाफ भी लड़ा हूं क्योंकि तो मैं इंसानियत के साथ रहता हूं मैं शोषण के खिलाफ रहता हूं जिसको जो शोषित है उसके बाजू से रहता हूं उसके परिणाम क्या है उसकी मुझे चिंता नहीं